दादा, निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक बोलली जाते, मात्र याच ठिकाणी गेलं तर चक्क म- जे मंत्री आहेत त्यांच्या अ- अर्धांगिनी सौभाग्यवती देखील निवडणुकीत उपल- उभे राहताना पाहायला मिळतात.
अहो, ज्या भारतीय जनता पार्टीचं प्रिन्सिपल आहे की nation first, party second and last me, म्हणजे प्रथम राष्ट्र, द्वितीय पक्ष आणि शेवट मी. आता अगोदर मी आणि मग नंतर पक्ष आणि मग राष्ट्र, याच्या पलीकडे जाऊन हद्द काय केली असेल आमच्या Jalgaon जिल्ह्यातल्या भाजपच्या नेत्यांनी. लाडकी बहीण योजना आणली, आम्हाला आनंद आहे, चला बहिणींसाठी काहीतरी करतायत. पण आता तर नवीनच योजना आणली आणि लाडकी पत्नी योजना, लाडकी बायको योजना. हा? मंत्री महोदय गिरीश महाजन बायकोला उमेदवारी देत आहेत. हा? कार्यकर्ते नाही का तिथे कोणी? हा? इकडे भुसावळमध्ये मंत्री महोदय संजय सावकर साहेब बायकोला उमेदवारी देत आहेत. हा? इकडे आमदार मंगेश चव्हाण गोष्टी तर मोठ्या करतात, जर माझ्या घरातून उमेदवारी आली तर डिपॉझिट जप्त करा, राजकारण सोडून देईल, सरडासारखा रंग बदलवणार नाही. अरे मग कुठे गेले ते शब्द? हा, अरे कार्यकर्ते नाही का तुम्हाला? अरे ही लाडकी बायको योजना जी आणली ना, ती त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी आता त्यांना दाखवतील काय त्या ठिकाणी आहे ते.
अ, याच्याकडे जर बघितलं तर अ, जे संतोष चौधरी होते त्यांनी सांगितलं की संजय सावकारे यांनी पत्नीसाठी ते आरक्षण बदलून आणलं, असा त्यांनी आरोप केला होता.
नाही, याबद्दल मला काही कल्पना नाही, पण मला असं वाटतं की यापेक्षा लाडकी बायको योजना जी आणली त्याचा मात्र या सगळ्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे संताप होतोय की तुम्हाला कार्यकर्ते दिसत नाही का, इतर पात्र कोणी भगिनी नाही का, एकही लाडकी बहीण नाही का? हा, म्हणजे मताला लाडकी बहीण पाहिजे आणि उमेदवारी करायला लाडकी बायको पाहिजे. हा? या जिल्हावासियांना आता स्पष्ट झालंय यांची डोक्यातली काय विचार आहे, त्यामुळे रिझल्ट तीन तारखेला तुम्हाला दिसतील.